या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
5, 4, 3, 2, 1.
Please wait for a minute.
घे बडीशेप आणि ओवा अन रगड दनादना.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली.
जेवण झालं का?
अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से, अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से.
वो आह की आवाज है आती हर ओर से. मैं तो चलूं इस कदर मच जाए रे गदर, होश वाले भी मदहोश आए रे नजर. मेरे फोटो को, मेरे फोटो को सीने से यार चिपका ले सैया फेविकॉल से. मेरे फोटो को सीने से यार चिपका ले सैया फेविकॉल.
आंखों से वार कर देना, सीने में प्यार भर देना, आ जाना मेरी बाहों में और मेरे दिल में ही रहना. ये गो ये मैना पिंजरा बनाया सोने का. ये गो ये मैना पिंजरा.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
गुलजार नार देखणी, नखरेल चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद.
माझ्या गालावर पडते खडी, पडते खडी, नाक वाजतंय चाफेकळी, चाफेकळी. मला बघून लाजतोय ऐना, मला बघून लाजतोय ऐना, ऐना, ऐना. मला म्हणत्यात हो म्हणत्यात पुण्याची मैना, मला म्हणत्यात हो म्हणत्यात पुण्याची मैना, मला म्हणत्यात हो.
माझ्यापेक्षा भारी नाचून दाखवायचं. कोण कोण नाचणार? तू उठ, तू पण उठ, आता सगळेच उठा.
से मिलने आ जाऊं क्या?
सावित्री, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय.
हे काय आहे ती?
अगं असं काय करतेस? ही पुस्तके आहेत, या पुस्तकांचं वाचन कर.
इश्श, आता ह्या वयात कसं वाटल ते?
हे बघ सावित्री, तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतंस, आता नाही म्हणू नकोस. हे तुला करावंच लागेल. आजपासून तुझा अभ्यास सुरू.
अहो पण लोक काय म्हणतील? किती बदनामी होईल आपली. लोक थू थू करतील आपल्यावर. स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात, असं बाहेर जाऊन नाही हो. बरं असू द्या, ही पुस्तके राहू द्या बाजूला, मला लय कामं आहे ती. अरे बाळा गप माझ्या सोन्या, तुला काय हवंय? का रडतोयस? अगं बाई, ह्याचं अंग तर लय तापलं या, हे पण घरी नाहीत, आता मी काय करू?
सावित्री, अगं ये सावित्री, किती रडतंय तुझं बाळ, काय झालंय त्याला?
वय ग पारू, रात्रीपासून लय रडायला लागले बघ. काय ठाऊक काय झालं या, अंग बी लय तापलं या.
अगं सावित्री, अगं याचं अंग तर इस्तवणी तापलं या.
वय ग पारू, आता मी काय करू?
अगं सावित्री, ही तर भूतबाधा आहे, भूतबाधा.
काय भूतबाधा? माझ्या लेकराला भूताने झपटलंय? नाही नाही, असं होऊच शकत नाही.
होय सावित्री, असंच झालंय. याच्या पापण्या बघ कशा लाल झाल्यात.
मग आता मी काय करू? हे पण घरी नाहीत.
अगं तुझं पोरगं लय तापलंय, आता रडत बसू नकोस, वेळ वाया घालू नकोस. आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आलेत, लय जालीम उपाय करतात ते, त्यांच्याकडे घेऊन जा त्याला. वाटलं तर मी येते तुझ्या संग.
वय वय, चल लवकर, माझं लेकरू लय तापलं या.
बाबा, ते बघा, एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे.
म्हणजे आज आपली कमाई होणार.
बाबा, माझ्या बाळाला वाचवा, बाबा माझ्या बाळाला वाचवा. त्याचा अंग इस्तवासारखं तापलंय बाबा, काहीतरी करा बाबा, काहीतरी करा.
तुझ्या बाळाला भूतबाधा झाली या.
कसली भूतबाधा बाबा?
बाई, तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय.
काय, विहिरीतल्या भूताने? मग काहीतरी उपाय सुचवा बाबा, मी माझ्या बाळासाठी काय पण करीन.
बाई, तू काळजी करू नकोस, बाबांवर विश्वास ठेव, सगळं काही चांगलं होईल. थोडा धीर धर.
कसा धीर धरू बाबा, कसा धीर धरू?
तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल, म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल.
ठीक आहे बाबा, मी माझ्या बाळासाठी वाटतेन ते करीन, पण माझं बाळ वाचलं पाहिजे. माझ्या बाळाला वाचवा बाबा.
बाई, तुला काय करायची गरज नाही, तू फक्त पैसे दे, नैवेद्य आम्ही करू.
ठीक आहे बाबा, मी वाटेल तेवढं पैसे देईन, पण माझं बाळ वाचलं पाहिजे.
हे घे अंगारा, दिवसातनं 2 वेळेस लावत जा बाळाला.
बाबा
बाकी जय हो, बाबा की जय हो, बम बम बोले, बम बम बोले. अगं बाई, ह्याचा अजून कसं काही ताप कमी नाही झाला? काल बाबाकडे जाऊन पण काय बी फरक पडला नाही.
अगं किती रडतोय तो, तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून, पण तू काय माझं ऐकू नकोस.
अहो ऐका ना, चिडू नका, जरा बघा ना हातात घेऊन, याचा ताप कायच कमी नाही झाला. जरा बघा ना ह्याला काय झालंय ते.
त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसूती करू नकोस म्हणून. अशा वेळी एका आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचं असतं माहीत आहे का तुला?
अव पण पुरुषाच्या हातून प्रसूती करताना लाज वाटते, कसं वाटतं ते. त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या, मी कशी करणार होते प्रसूती?
अगं याचं अंतर तव्यासारखं तापलंय, अशी कशी गाफील असतेस तू?
अहो मग काहीतरी करा ना.
दादा, लवकर जाऊन वैद्यांना बोलव.
हे काय करतेस तू?
मी याला देवाचा अंगारा लावतीये.
बस कर सावित्री, हा सर्व अंधविश्वास असतो.
अहो जरा विश्वास ठेवा. हे बघा, याचा ताप कमी होतोय, कपाळ पण अगदी थंड पडलं या, बघा ना जरा. उठ ना बाळा, उठ, डोळे उघड. हे बघ तुझी मम्मी तुला बोलवतीये. उठ ना पिल्लू, आई तुला आवाज देतीये. उठ ना बाळा. काय झालं? अहो याला काय झालं? हा उठत का नाहीये आणि डोळे पण उघडत नाहीये. ए बाळा उठ ना, काय झालं? अहो काय झालं याला? हा असा आज गप्प गप्प काय? ए उठ ना बाळा, काय झालं तुला? अहो बघा ना जरा.
सावित्री.
नाही, माझं बाळ. देव इतका निष्ठुर कसा असू शकतो? देवाने माझं बाळ माझ्यापासून हिरवून घेतलं.
बंद कर रे गावंढळ सारखं रडणं.
सावित्री, अगं ए सावित्री, काय झालं? का रडतेस?
देवाने माझं बाळ माझ्यापासून हिरवून घेतलं. असं कसं झालं? देव इतका निष्ठुर कसा असू शकतो?
देवाने नाही, तुझ्या हट्टाने आणि अंधविश्वासाने आपलं बाळ हिरावून घेतलं. थोडीफार शिकली असतीस तर तुला माझं म्हणणं कळलं असतं, पण नाही, अडाणी ती अडाणीच राहिलीस तू.
आता मी अडाणी नाही राहणार, नाही राहणार मी अडाणी. मी शिकेन, मी नक्की शिकेन. कारण उद्या एखाद्या कुण्या आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावं लागणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
शाबास सावित्री, शाबास. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती.
अगं बाई, मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीच्या गोल फिरतो.
अगं, सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत नाही, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, समजलं? चल गावंढळ.
तुम्ही मला सारखं सारखं गावंढळ म्हणत जाऊ नका हो.
माझ्या केसातील गजरा,
माझ्या डोळ्यातील काजळ लई गया रे, माझ्या केसातील गजरा लई गया रे, माझ्या डोळ्यातील काजळ लई गया रे, माझ्या केसातील गजरा लई गया रे. चोरी चोरी मी आले तुम्हा भेटाया, पण मन मारो बीज कोणी लई गया रे. पायी पैंजणी बाजूबंद दंडावर, शुक्र ताऱ्याची बिंदी माथ्यावर. पायी पैंजणी बाजूबंद दंडावर, शुक्र ताऱ्याची बिंदी माथ्यावर. धरेवरची मी भासे जणू अप्सरा, महफिल तो इंद्र सभा लागे रया रे. सोन्या चांदीने झगमग झालेली, धन कुबेरांची मुंबई नगरी ही. सोन्या चांदीने झगमग झालेली, धन कुबेरांची मुंबई नगरी ही. फ्लाइंग राणीने आले मी बघण्याला, मारा सपना मारो हाती लागे गया रे.